ह्या मैदानाला भरभरून प्रतिसाद द्या. मी सगळ्या बैलगाडी चालक मालकांना विनंती करतो की अशी मैदानं, असे आयोजक हे निर्माण व्हावेत म्हणून ह्या मैदानांना आपण प्रतिसाद दिला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये प्रवेश फीमध्ये तरी आपल्याला कमी केलेली आहे, अर्धा केलेली, भविष्यात आणखीन काहीतरी नवीन आपल्याला. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील कटफळ या गावामध्ये. दिनांक एकोणीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातलं जानेवारी महिन्यातलं सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार करून घेण्यात आलेलं ओपनचं भव्य दिव्य मैदान पार पडणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत बारामतीतील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर मोकाशे आहेत. नमस्ते.
नमस्ते.
पहिल्यांदा आपलं मैदान रिपोर्टर या चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगाल डॉक्टर साहेब, आपण एकोणीस तारखेला भव्यदिव्य असं कटफळ केसरी हे मैदान पार पाडणार आहोत, तर कशानिमित्त या मैदानाचं आयोजन करण्यात आले?
मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक एकोणीस जानेवारी पंचवीस रोजी भव्य बैलगाडा शर्यत कटफळ केसरी या नावाने आम्ही आयोजित करत आहोत.
तर हे मैदान तुम्ही आयोजन नियोजन केलं आहे मकर संक्रांतीनिमित्त, आणि विशेष म्हणजे हे मैदान कटफळ म्हणजे जी आपली पारवडीची फाटी आहे त्या फाटी त्याच फाटीवरती पार पडणार आहे.
पारोडीची पाटी.
त्या फाटीमध्ये काय तांत्रिक ज्या त्रुटी होत्या, चढ उतार होता किंवा एकार होता, हा सगळा पूर्णपणे काढला जाणार आहे. आणि डॉक्टर साहेब, एकच प्रश्न तुम्हाला अजून एक, की हे एवढं मोठं मैदान घेताय, एक लाख एक्कावन्न हजार रुपये हे पहिलं बक्षीस आहे, नववं बक्षीस दहा हजार रुपये आहे, म्हणजे एकूण नऊ बक्षीस आहे. त्यानंतर क्वार्टर फायनल होणार आहे, क्वार्टर फायनलचं सुद्धा बक्षिसाचं स्वरूप हे प्रथम दहा हजार रुपये असणार आहे आणि नववं आहे ते दोन हजार, आणि ह्या सगळ्याला मिळून फक्त आणि फक्त आठशेच रुपये प्रवेश फी आहे. हे घेण्यामागचा उद्देश काय आणि एवढी कमी प्रवेश फी आपण ठेवली आहे ही कशासाठी ठेवलेली आहे?
तर आठशे रुपये फी ठेवण्यामागचं असं होतं की सर्वसामान्य ग गरीब लोकांचा व शेतकऱ्यांचा विचार करून किंवा नवीन बैलगाडा मालकांना प्रोत्साहन देण्यासाठी हे आठशे रुपये फी ठेवले आहेत.
देण्यासाठी?
तर माझी कळकळीची विनंती आहे की सर्व बैल बैलगाडा मालकांनी जास्तीत जास्त प्रमाणात नोंद करून सहभाग घ्यावा, त्याचा आनंद घ्यावा व मैदानाची शोभा वाढवावी.
मित्रांनो, अशी शोभा वाढवावी, आयोजकांनी आव्हान केलेले की जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करावी आणि शोभा वाढवावी. असे आयोजक क्वचितच असतात जे सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार करतात. ह्या मैदानाला आपण संपूर्ण महाराष्ट्रभरातून इथं उपस्थिती लावायची, भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे, कारण की हे आयोजक हे आपला विचार करत असतात, त्यांना प्रतिसाद देणं आपलं काम असतं. भव्यदिव्य असं नियोजन असणार आहे. बारामतीचं कटफळ केसरी मैदान हे संपन्न होणार आहे. आपल्या समवेत आणि अन्य आयोजक आहेत. तर दादा नमस्ते, आपलं नाव काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्कार, विशाल मोकाशी.
मैदान किती तारखेला पार पडतंय आणि कशा निमित्त आहे?
मैदान एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे.
हां,
ठिकाण आहे पारवडी फाटी. मकर सं संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर मैदान पार पडणार आहे.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगी झाली प्रोसेस.
आता प्रथम ते शेवटपर्यंत बक्षिसाचं स्वरूप सांगा.
क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एकावन्न हजार व मानाची ढाल. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख रुपये व मानाची ढाल. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे पंच्याहत्तर हजार रुपये व मानाची ढाल. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे पन्नास हजार रुपये व मानाची ढाल. पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे चाळीस हजार रुपये व मानाची ढाल. षष्टम क्रमांकाचं बक्षीस आहे तीस हजार रुपये व मा मानाची ढाल. सप्तम क्रमांकाचं बक्षीस आहे वीस हजार रुपये व मानाची ढाल. अष्टम क्रमांकाचं बक्षीस आहे पंधरा हजार रुपये व मानाची ढाल आणि नवम क्रमांकाचं बक्षीस आहे दहा हजार रुपये व मानाची ढाल.
क्वार्टर फायनलचं कसं असणार आहे? क्वार्टर फायनलला किती बक्षीस आहे प्रथम क्रमांकाला?
क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे दहा हजार, द्वितीय क्रमांकाचं नऊ हजार, तृतीय क्रमांक आठ हजार, चतुर्थ क्रमांक सात हजार, पंचम क्रमांक सहा हजार, षष्टम क्रमांक पाच हजार, सप्तम क्रमांक चार, अष्टम आठ आणि नवम दोन हजार. आणि ह्या मैदानात वैशिष्ट्य असं आहे की मानाची ढाल जी देतोय आपण ते दोन्ही बैल ही वेगवेगळ्या पायऱ्यातले असतात, त्यामुळे दोन आपण मानाची ढाली ठेवलेली आहेत.
दोन मानाच्या ढाली ठेवण्यात आले आहेत आणि क्वार्टर फायनलला पण दोन मानाच्या ढाली आहेत का?
हा, क्वार्टर फायनलला पण दोन मानाची ढाल राहणार आहे.
मित्रांनो, म्हणजे फायनलला सुद्धा एक ते नऊपर्यंत जे विजेते होणार आहेत त्यांना दोन ढाली असणार आहेत. त्याचबरोबर क्वार्टर फायनलला प्रथम ते नऊपर्यंत जे विजेते होणार आहेत त्या दोघांनाही दोन दोन ढाली, म्हणजे सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा विचार केला गेला आहे. आणि फक्त आणि फक्त आठशे रुपयेच प्रवेश फी. आता क्वार्टर फायनल होणार का?
हा, क्वार्टर फायनल होणार आहे, घेतले जाणार.
क्वार्टर फायनल सुद्धा घेतली जाणार आहे, त्यांनी ते त्या पद्धतीने सांगितले. कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले? बॅरिकेड किती आहे?
बॅरिकेड उजव्या साईडला आठशे आणि डाव्या साईडला आठशे फुटाचं बॅरिकेड आहे.
त्याचबरोबर बैठक व्यवस्था, म्हणजे बारामतीमध्ये तालुक्यामध्ये मैदान होत आहे तर मोठी मैदान झाले इथून मागं, पण ह्यावेळेस प्रथमच गॅलरीची सुद्धा व्यवस्था करण्यात आली.
हा, गॅलरी सर व्यवस्था केली, तीनशे फूट गॅलरीची व्यवस्था केलेली आहे सर.
दोन्ही साईडला तीनशे तीनशे फूट गॅलरीची, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
हां, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली, परत पाण्याची पण व्यवस्था केली बैलांसाठी.
लाईव्ह कुठल्या माध्यमातून दिसणार आहे?
Live S T C live आहे.
त्याचबरोबर झेंडापंच कोण कोण असणार आहे
झेंडा पंच धनवडे बापू आहेत.
आणि समालोचन कोण कोण करणार आहे?
धन मयूर तळेकर, सुनील मोरे, प्रवीण घाटे समालोचक राहणार.
हां, समालोचक असणार आहेत. आणि ऑनलाईन नोंद कधीपासून चालू होणार आहे मैदानाची? चालू झाली ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे.
चालू झाली ऑनलाईन.
आतापर्यंत किती गाड्या झाल्यात नोंद साधारणतः?
आत्तापर्यंत पन्नासच्या वर गाड्या झाल्या.
पन्नासच्या प्लस गाड्या झालेल्या आहेत. मित्रांनो, मोठ्या संख्येने या मैदानाला प्रतिसाद द्या. आयोजकांनी फार आशा बाळगली आहे. आयोजकांना आयोजकांनी हे मैदान पैसे कमवण्यासाठी नाही घेतलं, मात्र बैलगाडी मालकाचाच फक्त विचार करण्यात आला आहे. त्यामुळे ह्या मैदानामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहते. करूयात आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मदने आहेत. आबा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल आबा, कशा पद्धतीने हे मैदान संपन्न होणार?
हे सं मैदान हे म्हणजे आत्तापर्यंत जेवढे तालुक्यात मैदान आपल्या म्हणजे पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुका असेल, बारामती तालुका असेल किंवा आपल्या शेजारी फलटण तालुका की टोटली म्हणजे मैदान आमचे दोन तीन तालुक्यात पूर्ण पारदर्शकच मैदान होतात की कुठल्या गोरगरीब बैलगाडी मालक असो, मोठा बैलगाडी मालक असो, की कुणाही अन्याय होत नाही ह्या मैदानात.
बरोबर.
आणि सर्वांनी आमच्या स्वतःच्या गाड्या असल्या तरी पण त्या रीतसर जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच पळणारा निकाल हे सर्व गोरगरिबावर कुठल्याही अन्याय होणार नाही.
आबा, काय आयोजकांचं कौतुक कराल, विशेष म्हणजे एवढी मोठी बक्षिसाची रेलचेल आहे आणि फक्त आणि फक्त आठशेच रुपये प्रवेश फी घेतली. मला वाटतं माझ्या माहितीनुसार चालू सीझनमध्ये हे एकमेव असं मैदान आहे की ज्याने फक्त बैलगाडी मालकांचा विचार केला आहे आणि अतिशय म्हणजे अर्धीच प्रवेश फी ठेवलेली आहे.
मैदान आहे. बरोबर आहे,
त्याच्या काय सांगाल तुम्ही?
शंभर टक्के. की गोरगरीब बैलगाडी मालकांचा बाबा कुठं गाडीचं भाडं निघून जावावं किंवा सर्व गोरगरीब जे बा बैलगाडी मालक आहेत की आता दीड लाख रुपये बाबा बक्षीस असल्यानंतर दीड हजार प्रवेश फी प्रत्येक ठिकाणी नियमानुसार असते, तर बाबा गोरगरीब बैलगाडा मालकांचा आम्ही विचार करून हे आठशे रुपये प्रवेश फी ठेवलेले आहे की जेणेकरून काय काय असे गोरगरीब मालक आहे की त्यांच्याकडे प्रवेश फी भरायला पैसे नसते.
बरोबर.
म्हणजे असं सर्वांचा विचार करून हे आठशे रुपये प्रवेश फी आम्ही आयोजकांनी ठेवलेले आहे.
फक्त फक्त आठशे रुपये प्रवेश फी आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानाला प्रतिसाद द्यायचा आहे. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसारच संपन्न होणे होईल.
शंभर टक्के.
ह्यामध्ये प्रथम मुद्दा म्हणजे मैदान कुठलं असणार आहे, एक्झॅक्ट लोकेशन?
इथून मागं तीन मैदान झालेत पारवडी फाटी.
पारवडी. मित्रांनो, पारवडीची फाटी तीच आता आमच्या बाईट होत राहणार आहे. ही ऑफिशियल बाईट आहे. ज्यावेळेस मैदान पूर्णपणे ज्या मैदानामधल्या तांत्रिक अडीअडचणी होत्या, एकार होता,
एकार जी होतं ना थोडं दोन तीन फाटींना एकार, तर ती उद्यापासून आम्ही काम चालू करणार आहे. तर टोटली एक हजार पल्लाचा टेबल पीस आम्ही करणार आहे. को एकार नसणार आहे, कुठं काही नसणार, कोणत्या आडी अडचण येणारच नाही ह्या मैदानाला. लय पारदर्शक पद्धतीचं मैदान हा घालून मैदान आम्ही पार पाडणार आहे.
आबा आबा स्वतः जातीनं लक्ष घालणार आहेत. पल्ला एक हजार एक हजार फूट पल्ला आहे, त्यामुळे तुम्हाला अगोदरच ह्या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही सांगितले जेणेकरून तुम्हाला पैरी करत असताना अडचणी येणार नाहीत, त्यामुळं अगोदर सांगितलेलं आहे.
एक हजार फूट पल्ला आहे मैदानाचा कंप्लीट. अडचण येऊ नये त्यासाठी अगोदर सांगतोय आम्ही.
आणि ज्या पद्धतीने मैदानाची तयारी होईल, ज्या पद्धतीने मैदान तयार होईल त्याच्या वेळच्या वेळी आम्ही अपडेट देऊ. तर आबा आता ह्यामध्ये लॉबी टचचा कसा निर्णय असणार आहे, जो आपला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा आहे त्याच पद्धतीनं, म्हणजे
तोच तोच निर्णय जो बैल अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जे नियम आहे ते सर्व नियम या मैदानात, त्याच्यात एक टक्का सुद्धा बदल कोणता होणार नाही.
हां आयोजकांनी लाईटची पण व्यवस्था केली, मात्र आपलं
सर्व व्यवस्था आहे तिथं. गॅलरी बसाय प्रशासकीय म्हणजे प्रशस्त अशी गॅलरी टाकली आम्ही. लाईट रात्री जरी उशीर झाला फायनलला भरपूर गाड्या आल्या तरी लाईटीची सुद्धा व्यवस्था केली की जेणेकरून कोणत्याही निकालाला कुठल्या गोष्टीला ह्याला अडचण कोणतीही एक टक्का येणार नाही.
जरी लाईटची व्यवस्था केली असली मित्रांनो तरी सुद्धा आयोजकांनी मला ऑफ आता आम्ही ऑन रेकॉर्ड बोलतोय पण ऑफ रेकॉर्ड बोलत असताना त्यांनी सांगितलं की त्यांचा मानस आहे की दिवसाच्या उजेडातच क्वार्टर फायनल फायनल पूर्ण करतो.
फायनल सहाच्या आतच होणार.
सहाच्या आतच फायनल होणार.
सकाळी आठला मैदान ब- चालू होणारच.
ह्या मैदानाला भरभरून प्रतिसाद द्या. मी सगळ्या बैलगाडी चालक मालकांना विनंती करतो की अशी मैदानं, असे आयोजक हे निर्माण व्हावेत म्हणून ह्या मैदानांना आपण प्रतिसाद दिला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये प्रवेश फीमध्ये तरी आपल्याला अं, कमी केलेली आहे, अर्धा केलेली आहे, भविष्यात आणखीन काहीतरी नवीन आपल्याला पाहायला मिळेल आबा.
शंभर टक्के.
ज्या पद्धतीने बारामती तालुक्याने फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे अं, म्हणजे पूर्णपणे अं, रद्द केले होते, हा एकमेव तालुका आहे की ज्याने पहिल्यांदा की फिटनेसचे पैसे घ्यायचे बंद केले आयोजकांनी.
शंभर टक्के.
आणि ह्यामध्ये आता अजून एक भर पडली की ती प्रवेश फी अतिशय कमी ठेवण्यात आलेली आहे.
कमी कमी.
बैलगाडी मालकांचा सर्वसामान्यांचा विचार केलेला आहे. त्यामुळे ह्या मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. या मैदानाच्या वेळच्या वेळी आम्ही आमच्या सर्व यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाईट देत राहू. धन्यवाद.